गाडी आली, गाडी पाहिजे.
पोर पळ
गाडी आली, गाडी.
परी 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 परी. काकडी खायची बाबा, तू खायची काकडी?
कडू वास यायला त्याचा.
दे. खायचा नाही ग, मस्त गोड आहे.
नाही, थंडीचं खाता का?
राणीला आम्हाला सगळं चालतं.
राणी सुट्टी तुला.
मग चला बसा बरं लवकर आता. हे बघा, तुझं आवरलं का? नाही आवरलं. गाडीत झोपायची जात तुम्हाला.
लय झोप आली तिला, औषध दिले ना.
रामबाला औषध दिले का? चल मनीषा उठणं.
ती काय काम करते रे माझ दादा?
मनीषा तिकडून तिकडे बाई. आता झोपली का ती?
हो.
काय नको, दारावरती बसली सध्या.
दादा उतरला तर विचारलं.
ए राजा,
त्याला खाली सोड ना.
चप्पलच नाही काढले.
आणि ते शर्ट उलट कोण घातलं
ए बाळा,
शर्ट
तिला?
शिदाय रे बापा, ते उलट कशाचं?
ते पोरगी ओळखू येत नाही मामा माझी म्हणून.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? तर आजचा मेळ सांगतो तुम्हाला मी, आणि त्याआधी तुम्हाला रितू दाखवतो. रितू झोपलेली आहे. रितू आता परत एक दिवस आपल्या व्हिडिओत नाही दिसणार. हे बघा रितू बा
झोपली आता.
शांत झोपलेली बिचारी.
हं.
आंघोळ वगैरे झाली तिची आणि इकडे झोपलेली आहे. आजीबाईला पण दाखवून देतो तुम्हाला.
हा.
हम्म.
रामकृष्ण.
बरं आहे का आजी?
हा, बरे बरे.
बरं आहे. जेवण घेऊन
जेवण ना आता.
झालं का?
नाही अजून.
नाही का?
हां.
बसाल मग जेवायला लगेच, मग जेवण का?
नाही, जेवण मी मग. हा.
तर विषय काय माहिती आहे का, आपल्याला जायचं आहे विजूभाऊच्या कार्यक्रमाला. आता तुम्ही विचार कराल, इकडे बघा आई आहे, ताई आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाही जेवण केलं, एक गोळी खाईन.
पटली परी, तू कुठे चाललीस? गाडीमध्ये का?
पाहू दे, पाहू दे कसं आहे, पाहू दे, पाहू दे कसं,
इकडं कोमल आणि ताई आहे.
पाहू दे कसं आहे.
आमचा प्रोग्राम तुम्हाला माहिती काल झालेला नव्हता नाही कोमल?
हम्म.
पण कसं आहे माहिती आहे का, आता ते आपल्या सगळ्या कार्यक्रमाला येतात. आता पोरीची हा पोरीची तब्येत खराब असताना देखील जाणे.
चांगलं नाही वाटत.
आता रोहिणी आणि रामा घरी थांबताय, कारण की रामाची याची इच्छा नाहीये.
गणपती बी पण मग गणपती बी येणार घरी.
हो ना हो ना, रामाची याची इच्छा नाहीये म्हणून रोहिणी पण घरी थांबतीये. आता हे प्रत्येक वेळेस आहे, तुम्ही आता परत मला बोलसाल तर बोला बाबा काय आता नाही का. तिथं आता आमच्या यालाच लागलेलं आहे.
आण इकडं मागं दिलं. आण हो माय.
कोणते कांदे काढून घातले?
कोणते दोन?
आजीला यांना जेवायला दिलंच नाही बरं का. आणि ही पिऊ रडतच राहते तुम्ही असं म्हणत असाल, पण ती आता ती आजारी आहे म्हणून सध्या रडती. इकडे राणी आहे, राणी तू येते ना?
हाव.
चल मग लवकर, अशीच चल, अशीच चल लवकर.
हे आजीला
काय असतं ना प्रत्येक वेळेस नाही का तुम्ही म्हणता की ओम दादा असा, ओम दादा असा, तू म्हणजे काल एक कमेंट आली होती की हा नाही नाही बोलणार आणि जाणार, तर ते का तुम्हाला कारण सांगितलं की ते प्रत्येक कार्यक्रमाला येतात. आता पोरीची तब्येत खराब आहे हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, पण काय करणार आता, तेवढंच सहन तर करावंच लागणार आहे ना. त्यामुळे आता ते पिऊला आता जरा आजारी, औषध वगैरे सगळे सोबत घेऊन जाऊ आणि वन डे रिटर्न करायचा प्लॅन बनवूया, बघूया काय होतंय. तर समृद्धी महामार्गावरून जाऊया लवकर. आता गाडी वगैरे आलेली आहे आपली, तिचं एक नाव ठेवायचं होतं, तुम्ही मला नाव सांगितलं नाही, कमेंट बॉक्समध्ये सांगा त्या गाडीचं नाव काय ठेवता येईल. आणि नसतं गेलं तर परत आत्यालाही वाईट वाटलं असतं, विजू भाऊला, राधिकाला, सगळ्यांनाच वाट वाईट वाटलं असतं. तर आज संध्याकाळचा मस्त प्रोग्राम होणार आहे, त्याचा व्हिडिओ तुमच्याजवळ उद्यापर्यंत येईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बाकी सगळं काही सांगतोय. आईला पण बोलायचं राहिलंय आपलं. कुठे गेली आई? चला ना रे मंडळी.
काय चालली राणी हो?
ते आई बघ कशी सजली.
हा, एक काम कर ना, तेवढी रोमाची माझं परकरून झंपटा खाली वरून
हे अंगठी पाहिजे हिला.
तुला
दे भाऊ
उचल.
यायचं नाही वाटतं तुला?
गोळी दे भाऊ एक.
मग तू अंगठी का बरं मागतीयस? चल हो लवकर बाहेर चला, चप्पल घाला लवकर, व्हा बाहेर चला, चला पटापटा पटा, ज्याचं आवरलं त्याने बाहेर व्हा.
निघा पटापट.
तुझं आवरलं का पिऊ? <laughs> थांबा, हे बघा तुझं आवरलं का?
उमर
नाही आवरलं. गाडी झोपायची जात तुम्हाला
लय झोप आली तिला, औषध दिले ना.
रामबाला औषध दिले का? चल मनीषा उठ ना.
मी काय काम करते माझे, काय करशील?
मनीषा तिकडून तिकडे चालली का? तिकडून तिकडे चालली तू?
हम्म?
तिकडून तिकडे चालली का मनीषा?
हा, तिकडे तिकडे चालली.
हो ते ते रानू रानू ते घे.
तुम्ही कडलोक चला, मग तर उद्या बी चालली ना भाषासोबत.
बरं, ताईची ननंद राहते बाबा त्या गावात. तू आताच घरी चालली काय?
हा,
मज्जा आहे बाबा, आत्याची घरी चालली पोरगी.
हो शांत बसावं ती.
आताच घरी चालली ना
तुम्ही मजाक करता ती रोहिणी मजाक करते तिची. हा,
बाबा बाबा. मग काय होतं मामा मामी मजा केली तर?
नाही नाही, मजाक नाही करायची.
का हो बेटा?
काय सांग.
काय सांगू सांग.
आया सांग ना सांग ना सांग नवच करती पोरगी. पाय चिमटे काढून राहिली, पाय चिमटे काढून राहिली का?
चल चल झोप चल झोप चल.
आहे का आहे का आहे का आहे का? हे पाय बघ चिमटे सोडते तेव्हा दिसली का? सोड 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 राणी, राणी सोड सोड राणी, राणी सोड मला तू.
तुम्ही काय गोल गोल फिरू राहिले तिला घेऊन?
पाय चिमटे तोड राहिली ना मला, सांग ना तिला.
मग म्हणू नका न तसं तिला हे वाटतं.
चल ना आवर कोमल लवकर.
काय? नाही नाही.
हो तिला दूध.
हा हा रिकामी घेणार आहे ना.
चला मित्रांनो आम्ही निघतो आणि मग तुम्हाला भेटतो. नमस्कार कर बाळा एकदा, नमस्कार कर पिऊ, पिऊ नमस्कार कर.
कर लवकर चल. इकडे बघ, इकडे बघ, इकडे कॅमेऱ्यात बघ. ए रंबा, आई तू काय करतीये? तेच पाणी आलेलं आहे ना, आईची गडबड चालू आहे पाणी भरायसाठी. काय सांगावं बाबा, आई निघायला उशीर व्हायला. बरं आई, जेवढा उशीर करसान तेवढा उशीर पोचसान. एक सेकंड बघा. नमस्कार कर बाळा, नमस्कार कर, नमस्कार. सध्या आता आता तरी दोन दिवसापासून तब्येत बरी आहे, नाही तर मग तुम्हाला तर माहिती आहे किती भयानक तिथे दुःख लागलं होतं. तुम्ही निघू नका लवकर. हा अरे कोणाला काही खायचंय का?
मला खायचे आहे, मला खायचे आहे.
काय खायचंय परी? काय घ्यायचं कोमल?
मला
हो कुत्रे काऊन बुडा लागला
कुत्रा चला बाहेर, चला या बाहेर, या
चला आम्ही
होता.
पपरी बाहेर.
बाबा मग चप्पल द्या मला.
नमस्कार दादा तो.
नाही नाही चला ना, या बाहेर या ना. चला चला चला. हा हे घे
मी या गाडीतून उतरले.
चप्पल घाल.
पप्पा, या गाडीतून मी उतरले.
आओ
बाबा, शेतात घालायला हो. उतरला.
पळू नका, पळू नका, पळू नका, इकडे तिकडे पळू नका.
ए बाळा, गाडी येईन इकडे.
चला काय खायचंय का
जेवण करून नाही लोक.
लेकरांना? बाई
दादा
आताच झोपली का ती? काय नको, दार तिथेच बसली सध्या.
दादा उतरला तर विचारलं
ए राजा,
त्याला खाली सोड ना.
चप्पलच नाही काढले.
आणि ते शर्ट उलट कोण घातलं
ए बाळा,
शर्ट
तिला?
शिदाय रे बापा, ते उलट कशाचं?
तुम्हाला म्हणते
हम्म.
ही पोरगी ओळखू येत नाही मामा माझी म्हणून,
हा
काय
मामा माझी म्हणून ओळखू येत नाही.
सोनीची सोनीची बहीण आहे ती.
माझी तर
काय खायचं तुम्हाला? केळी केळी घ्यायची का?
अरे तिसरी पोरगी कुठे गेली? तिसरी पोरगी
तिथे घरी घरी
नाही रे, हिच्यापेक्षा मोठी.
हो ना, ती घरी आहे तिच्या.
हो
काय घ्यायचं ना केळी वगैरे काय घ्यायचं?
नाही बा, काही नको बाबा,
गरज पडायची.
दुसरं काही बघ करा आपण ना. सुरुवातीला ताई थांबवतो का?
तिला घे, तिला घे, तिला घे. हा नाही ग, सगळे सेम बनवलेले तसे.
थांबवतो ती मला असं वाटतं का आपण थांबवतो की आपण चहा पाणी घेतो का?
नाही तिकडचे बी सेम बनवलेले सगळे. हा ना, सगळे सेम बनवलेले.
हे दुसरं आहे का मग?
हो ती म्हणते आपण इथे थांबलेले म्हणते सुदर्शन.
दार लागल, दार लागल, दार.
इकडे आलोच नाही.
चहा घेता का?
चला मग परी हात धर. चला तुम्हाला चहा पाजतो, चला. ए चल सुदर्शन चहा घ्यायला.
फोटो काढले, फोटो फोटो गाडीवर बसून फोटो काढायचा लवकर.
सुंदर चहा घ्यायला चल.
घे घे.
चला ना, चहा पिऊन पहिले आता.
घाल ना चप्पल घाल, चल रे, चल ना कोमल.
चाल कोमल, चहा प्यायचं ना तुला?
उठू दे, उठू दे, चल. झोपी अजून लय लांब जाणे आपल्याला. घेऊ का?
चला इथं चहा वगैरे पिऊया मस्तपैकी.
ये ऋतू.
आणि काय झालंय माहिती का, एक गडबडी गडबडीमध्ये नाही का आईकडून एक गोळ झालेला आहे. साड्या घेतल्या दोघींना कधी?
आणले का?
बाप्पा मला वाटलं नाही आणल्या तुम्ही.
तुझ्या भरोश्यावर राहिलं म्हणून वाटते का?
काय भरशार म्हणजे
मग तू गाडी आली, गाडी पाहिजे.
पोर पळा
गाडी आली गाडी.
परी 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 परी. लेकर लेकर म्हणजे खरंच लेकर आहे बाबा आपल्याकडे. कशी लेकर आहेत? काय आलं चहा नाही आवडला? काय झालं चहाला?
इलायची.
विलायची का? जाऊ दे, नको पिऊ कोमल. विलायची असणार चहा तिला आवडेल. छान आहे का रे तू? छान आहे का? एक बॉटल घेतली ती व्हॅनिलाची. विषय काय झाला, त्याला पाहिजे दुसरी, तीच बॉटल त्याला हे करून दिली. एक किलो घेतोय का? मग दोन दोन तीन घे, अर्धा किलोच घे रे बाबा. हा काकडी घ्यायची का?
थंडीचं कशाला?
आई म्हणजे थंडीचं कशाला, अवघड आहे बाबा. चला.
चला गाडी चालवायला झोपून राहायचं म्हणलं. ते दोघं मामबाशी सारखे, तू बी तसाच आहे आणि तोही तसाच आहे.
हा एवढं असतं की येडे, एवढे येडवणे असतं का?
दोघं सारखे आहे ते.
नाही म्हणजे तटायला तर नंबर वन आहे बाबा. मला पाहिजे म्हणजे पाहिजेच म्हणते ते.
काय तरी घ्या हो, हे काकडीच घ्या.
काकडी काकडी घेतली ना
काकडी घेते ना. चला. हे पाखरू उठले बघा, रान पाखरू, छोटेस पाखरू. हाय कर पिलू, पिलू हाय कर.
ताण लागली बाबा.
मम्मी दिसल्यावर कशाला हाय कर. घेतली का? कापून घेतली, मीठ वगैरे टाकून घेतली. तीनच आले का? काकडी खायचे बाबा. तू खायची काकडी?
कडू वास यायला त्याचा.
दे. खायचा नाही ग, मस्त गोड आहे.
नाही थंडीचं खाता का?
राणीला आम्हाला सगळं चालतं.
राणी सोबती ना तुला.
मग चला बसा बरं लवकर आता.
काम लागन तिला.
आप भी पोहोचवतो तुमको, चलो.
इकडे जाय पिल्या, तू पप्पाकडे जाय. हृदयाला बरं तुझ्या चटपट आहे बरं.
हा येऊ दे ना, येऊ दे ना. अं, सुदर्शनचं म्हणणं आहे की ओम भाऊन गाडी शिकून घेतली पाहिजे. शिकून म्हणजे मला येते गाडी, पण त्यांचा अजून पूर्ण विश्वास नाही बसलाय माझ्यावर. काय म्हणता हो?
हम्म.
का तुम्ही असा अविश्वास का दाखवता माझ्यावर?
गाडीची मजा केली.
आता विषय काय माहितीये का, आम्ही चाललोय तिकडे कार्यक्रमाला. आता कोइन्सिडन्स म्हणून दोघांचे टी शर्ट सेम आलेले. आता लोक आमच्याकडे पाहून काय म्हणतील?
इकडं आलं मॅडम.
सुदर्शन काय म्हणतील?
हा, लोक
सीट बेल्ट पूर्ण लावून घे.
तुम्ही इकडे मला वाटतं तुम्ही इकडून राहिलं
लोक नाव ठेवणार.
गप्पा रे. बघ कोमल, किती कोइन्सिडन्स आमच्या दोघांचे टी शर्ट सेम आले.
पाहिलं नाही.
कोणाचे?
सुदर्शनचं माझं.
तुम्ही पहिले हे करता
आई हे पाहिलं ते
आई मी कल्ली लावती
ते पहिले विचार करून घेतं की आपण हे कपडे घालले नाही म्हणून.
हो का रे सुदर्शन, विचार केला काय?
टी शर्टचे पुढे विचार करणार आहे.
मग विषय करता येत का ते सगळे सारखं सारखं करता.
हे तिकडे ठेव.
टी शर्टचा नाही विचार केला आम्ही, अचानक झाले ते.
ए, खालीच तुम्ही आधी तुम्ही व्हिडिओ कॉलिंग करता नाही हे घातले तू ते
आणि माझ्याकडे हे हृदय आहे, याला जरा सांभाळावं लागणार आहे त्याला, नाही तर हे तुम्हाला माहिती आहे कसं खटपट आहे.
व्हिडिओ कॉलिंग.
मी दादा का बसले?
नाही हो.
वाव, परी मागे बसली का काय?
दादा पशी बसले म्हणजे.
दादापाशी बसले.
मस्त जमला खेळ.
दादा त्यानं काय केलं नाही का त्या दिवशी?
चला आता लवकर दिवशी जाऊया आणि मस्तपैकी कार्यक्रम एन्जॉय करूया.
हा दादा, दादा परी हा बसला आणि ते
काय त्यांना थोडं हे दिलं.
पन्नी
एक काकडी खाणार आहे
साडेपाच
नेळी
कोमल?
साडेपाच नाही रे, नाही त्याला नको देऊ.
काकडी कोमल घे ना काकडी, खा खा खा, मस्त आहे. अरे एन्जॉय करा या गाडीत, काय नाही होत तुम्हाला, काही नसतं होत. आपण सनरूफ ओपन करू. हा हे बघा,
आई हा
कुठं झालं?
अरे
दरवाजा उघडत होता.
झालं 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 ना.
नाही नाही आता होईल. हा हे बघा झालं झालं सनरूफ ओपन, मस्त उजेड येतो आतमध्ये.
परी औषधाची पन्नी बाय बरं.
तर गाडीवाले जे आहेत ना त्यांना आमच्यासोबत आम्हाला सांगितलंच नाही.
तिकीट लागन ते सगळे पाहून राहिले.
असं वागणं बरोबर आहे का सुदर्शन?
नाही नाही, चुकीचं आहे गाडीला.
त्यांना काय केलंय माहिती का, गाडीला फास्टॅग लावून दिलं नाहीये. आता त्याच्या शिक्षा म्हणून आता आम्हाला डबलला पैसे द्यावे लागणार आहे जेव्हा आम्ही खाली उतरू. आता हे ठीक आहे, तुम्हाला माहिती तुमचा ओमदादा कसा आहे, सुदर्शन भाऊ कसा आहे. आम्ही जालन्याला परत आल्यानंतर जाऊ एकदा शोरूमला, नाही का रे?
शंभर टक्के जायचं.
बघावं तर लागणच ना काय आहे काय नाही, असं थोडीच असतं. हे चुकीचं आहे. तुम्ही नवीन गाडी विकताय तर तुम्हाला फास्टॅग चालू करून द्यायलाच पाहिजे, नाही का? नाही केलं तर तुम्हाला सांगायचं काम आहे की तुम्ही चालू करून घ्या बा. झाले आठ दिवस गाडीला आणून,
आठ नऊ दहा दिवस झाले, दहा दिवस झाले.
मग हे असं वागणं चुकीचं आहे. कसं आहे माहिती आहे का, लोक खूप बेशिस्तपणे वागतात, एवढं बेशिस्तपणा चांगला नाहीये. त्यांच्यापेक्षा आपला ऋतू तरी बरा वागतो, नाही का ऋतू? बरा वाग बरा वागत नाही बेटा तू? हो लय गोंडस बाळ आहे बाबा सध्या, एवढं गोंडस बाळ कुठं भेटणार नाही सध्या.
हा?
कळालं का तुला? सापडून मिळणार नाही एवढं गोंडस बाळ.
नाही म्हणते ती.
लय गोंडस आहे मला तू. हा
तुला काय समजते मग?
ही पण नाही म्हणून राहिली नाही.
काहून तुमचा किरकिर चालली हो बाई मागं?
राहिली नाही म्हणून राहिली.
रावण आनंद नाही घेतला
त्यांची काहीतरी चर्चा चालली, चर्चा.
ए कलकल कोण चालली?
हा
कशाची काकडी खाल्ली की नाही?
खाऊ राहिले अगं, कोण खाऊ राहिलं बाय?
एक पिवळी खायली
बापा पिऊला कशाला दिली रे बाबा?
पडली बा खाली.
तिने घेतली हातातून.
द्या इकडे आणा मला दे. काय माहिती कम्फर्टेबल आहे का सगळे?
आव.
दादा व्यवस्थित आहे का? हो व्यवस्थित आहे. चला आम्ही पहिल्यांदा जातोय कुठे बाहेर, पण आमच्यासोबत रोहिणी आणि रामा नाहीये. ते तुम्हाला माहिती असेल काय, तुम्हाला सकाळी कारण सांगितलं मी. परत परत कमेंट बॉक्समध्ये मला विचारू नका. आजी रामा आणि रोहिणी घरीच आहे, आम्ही वन डे रिटर्न करतोय, संध्याकाळपर्यंत वापस यायचा विचार चालू आहे. काय तर आता इथून आम्हाला जायचं आहे वाशी वाशिमच्या अलीकडे, समजा कारंच्या अलीकडे जायचंय, जास्त लांब नाही जायचंय. दोनशे किलोमीटर असं I think आहे ना रे, का दीडशे?
अं, काय रे मामा, वाशिम पासून पातूर किती लांब आहे मग?
हो मला नाही माहित ग. आईच्या माहेरी पण जायचा विचार चालू होता बाबा. आई काय ग?
हे जातानी बाथरूम जाऊ ना.
मावशीच्या घरी जाऊ, मावशीची भेट घेऊन मग पुढे जाऊ इंदरले.
उतरता येत नाही तिथं.
काहून?
समोर
वाशिमून नाही चला ना, वाशिमून नको चालू ना, अकोल्याहून चला ना. हा?
चला बघूया काय होतं. तर आईला पण माहेरी जायचं बा, आईच्या बहिणीला भेटायचं चालू आहे.
मॅप लावून पहा, मॅप लावून बघ नाही इकडे.
ए, पाचवरून दहा मिनिटाचा रस्ता आहे इंदर.
हा
मग गाडी उतरायला पाहिजे ना खाली.
तर नाही का
गाडी खाली उतरायला पाहिजे समृद्धी महामार्गावरून.
बघा, तसा अंदाज पाहा ना तुमचा.
तशी दिले.
तसं आउटलेट असेल तर उतरू नाही का रे?
मॅपला मॅप लावून पहा लोकेटर आणि मग चला.
ए बोर्ड जाईल त्याचं गेलं.
कसा बावळटे कर तू, काय बोट घालून राहिला, त्याच्यात बोट घालून राहिला.
तुला त्याच्यात म्हणली माग ते
बस बस.
काय हसतो आणि काय नाही रे त्या,
मामा शिक्षक घेऊ दे.
कशाचं ते बोट घालते कशात बी.
काय बोलते आई.
ते मागे येत होते, ए, ए, सोंगड्या.
जातो माग, माग जातो का नाही म्हणतो ते.
हा पुढे गेला कस काय मी विचार करायला लागला.
ते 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 इकडे आली, ते तिकडे घुसला.
त्यांना आपसमध्ये डील केली परिणाम त्यांनी, तू समोर बस मी माग बसते म्हणून. तर असा यांचा विषय चालू आहे बघा.
आणि या दोघी मला किटकिट केली, आज आपण काकडी खायचीच आहे. हे बघ, दातारे फातर हे बघ, एवढं खांड तोडून टाका लागली.
आग ती तोडती तिला दाताने तरी ती तोडती, लय अवघड आहे त्या पिऊच बाबा.
वा रे वा पोरगी, सारा बिया बिया सगळं चालू आहे.
हम्म <laughs>
सगळं बिया गेल्या.
तुला खायची काकडी?
आणि त्या चटणी बी टाके, चटणीच खा लागली.
नको ना राजीव, लय दादा नको ना खाऊ बाळा.
हा अवघड आहे.